जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सत्तावीस जुलै इसवी सन सोळाशे सहासष्ट महाराज आग्रा येथे नजरकैदेत असताना महासिंह शेखावत सोबत इतर राजपूत राजांनी व सरदारांनी महाराजांची भेट घेतली. तेव्हा महासिंह शेखावत, बल्लूशाह, तेजसिंग व रणसिंग यांसोबत महाराजांच्या पराक्रमाची चर्चा झाली. छत्रपती शिवाजी राजांबद्दल गौरवोद्गार निघाले. या घटनेची नेमकी तारीख उपलब्ध नाही, मात्र ती चोवीस ते सत्तावीस जुलै सोळाशे सहासष्ट दरम्यानची आहे. शिवाजी राजे आग्र्याच्या कैदेतून कसे सुटावे याचा विचार करत होते. महासिंग म्हणाला, शिवाजी राजे खरोखरच खूप शहाणे व समंजस आहेत. जे बोलतात ते उचितच, त्यावर कुणी अधिक काही बोलण्याची आवश्यकताच पडत नाही. सत्तावीस जुलै इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर मराठ्यांनी सातारा जिंकले. साताऱ्यास प्राप्त झालेली प्रचंड लूट अनेक बैलांवर लादून ते किल्ले रायगडी परतले. किल्ले अजिंक्यतारा विजापूरच्या आदिलशहाकडे असताना इसवी सन पंधराशे ऐंशी मध्ये पहिल्या आदिलशहाची पत्नी चांदबीबी येथे कैदेत होती. बजाजी निंबाळकर सुद्धा या ठिकाणी तुरुंगात होते. शिवराज्याचा विस्तार होत असताना सत्तावीस जुलै सोळाशे त्र्याहत्तर मध्ये हा किल्ला महाराजांनी जिंकून घेतला. या किल्ल्यावर महाराजांना अंगी ज्वर आल्याने दोन महिने विश्रांती घ्यावी लागली. श्रावण वद्य नऊ नवमी वार रविवार. सत्तावीस जुलै इसवी सन सोळाशे सत्याहत्तर व्यंकोजी राजे पळाले. दक्षिण दिग्विजयी समयी शिवरायांच्या छावणीतून व्यंकोजी राजे अक्षरशः पळून गेले. महाराजांनी आबासाहेब शहाजी राजेंच्या जहागिरीचा तपशील मागितल्यावर घाबरून व्यंकोजी राजे पळाले. व्यंकोजी राजेंचे सल्लागार जगन्नाथ पंतांच्या सांगण्यावरून आले हे समजता महाराजांनी पंतांना अटक केली. दुःखी होऊन महाराजांनी उद्गार काढले, आम्ही त्यास धरीत होतो की काय, धाकटे ते बुद्धी ते. सत्तावीस इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी शहाजादा अकबराचे कवी यांना तुम्ही पाठविलेले पत्र आले. त्यात छत्रपती संभाजी महाराज पाचवड पाचाड मुक्कामी पोहोचले आणि त्यांची तुमची भेट झाली असा मजकूर आहे. महम्मद अझम शहाजादा यांचा वकील येथे आला असे समजले. तो कशासाठी येथे आला आणि त्यांच्या बरोबर काय झाली आहेत हे कळले नाही. तुम्हाला तह करणे योग्य वाटत असेल तर तह करा, पण माझ्याबद्दल म्हणवायचे तर मी काही तहाला अनुकूल नाही, पण पत्रव्यवहार करण्यास हरकत नाही. तुम्ही इकडे येणे आवश्यक आहे, ते सोयीचे होईल. अनेक राजकारणे ताडीस जातील. तुम्ही जाणावे की राजकारणाच्या मसलतीसाठी पावसाळ्याचा मोसम अनुकूल असतो. तहाच्या गोष्टीवर अवलंबून बेखबर गाफील राहू नका, कारण उभय पक्षात खरा तह असे नाही. पावसाळ्यानंतर भीमगडाचे प्रकरण समोर येईल. आपले पुढील हित कशात आहे हे तुमचे तुम्हाला चांगलेच समजेल.